दिनांक 21 जुलै 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखा हिंगोलीच्या वतीने दरोडेखोरांची आंतरजिल्हा टोळी जेरबंद करत 3 दरोड्यासह 9 गुन्हे उघड करून सोन्या चांदीच्या दागिन्यासह 22 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक हिंगोली श्रीकृष्ण कोकाटे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विकास पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवसाब घेवारे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक मस्के, पोलीस उपनिरीक्षक माधव जिव्हारे, पोलीस उपनिरीक्षक दिलीप मोरे, पोलीस उपनिरीक्षक खंडारे, पोलीस अंमलदार भुजंग कोकरे, नितीन गोरे, संदीप जाधव, बालाजी मुंडे, ज्ञानेश्वर गोरे, धनंजय क्षीरसागर, आकाश टापरे, साईनाथ कंठे, नरेंद्र साळवे, हरिभाऊ गुंजकर, आझम प्यारेवाले, एकनाथ राठोड, इरफान पठाण, ड्रायव्हर इंगोले, महिला पोलीस अंमलदार मीरा बामणीकर, कल्पना वाघमारे यांनी केली आहे. अरुण दिपके, TV7, Hingoli.
जुलै रोजी एक गंभीर प्रकार झालेला होता. सोने चांदीचे दुकान असलेले ते धाबे गाडे गाडे ज्वेलर्स यांच्या दुकानावर रॉबरी झालेली होती आणि त्यामध्ये जवळजवळ 75 तोळे चांदी आणि काही सोनं गेलेलं होतं. यामध्ये आमच्या टीमने प्रयत्न करून आणि माहिती घेऊन टोळी निष्पन्न केली. सदर टोळीने नंदुरबार, धुळे आणि हिंगोलीमध्ये हा रॉबरी केलेली होती. नंदुरबार आणि धुळेमध्ये दरोडा टाकलेला होता आणि तिथून एक वाहन चोरी करून इथे आणून सोडलेलं होतं आणि इथून दुसरं वाहन चोरी करून ते पसार झालेले होते. तर या सर्व बाबींचा तपास करून यामध्ये आम्ही 5 आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यापैकी 2 आरोपी ताब्यात घेऊन त्यांच्याकडून गेलेली चांदी आणि सोनं जवळजवळ 90% रिकवर झालेलं आहे आणि यामध्ये जवळजवळ 25 लाखाचा मुद्देमाल आम्ही वाहन आणि इतर सह जप्त केलेला आहे. तपास करत असताना हिंगोली पोलीस दलाने त्यांचा शोध लावला. यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत ते आहेत वीर मंगलसिंग दुधानी, त्यानंतर लक्ष्मी कौर वीर मंगलसिंग दुधानी, सुरजित सिंग वीर मंगलसिंग दुधानी, अमरसिंग पिता वीर मंगलसिंग दुधानी आणि पंकज सिंग दुधानी यांच्यावर जवळजवळ 23 गुन्हे दाखल असून 12 गुन्ह्यांमध्ये त्यांना शिक्षा झालेली आहे. घरफोडी, चोऱ्या याच्यामध्ये 12 गुन्ह्यांमध्ये पूर्वी कन्व्हिक्शन झालेलं आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यावर मोका आणि इतर असे गंभीर गुन्हे देखील लावून त्यांना जेलमध्ये ठेवलेलं होतं. तर सध्या ते बेलवर बाहेर असण्याची शक्यता आहे आणि यामध्ये आम्ही देखील या गुन्ह्यामध्ये गंभीर असे काही सेक्शन्स 111 आणि मोक्का हे लावू शकतो का याचा आम्ही अभ्यास करून त्यांच्यावरती देखील सेक्शन लावणार आहोत.